नमस्कार, पोलीस भरतीचं उदाहरण बघा. एक दुकानदार वस्तूची छापील किंमत खरेदी किमतीच्या 40%ने जास्त लावतो आणि त्यावर 40% सूट देतो. म्हणजे खरेदी किंमत जी आहे त्याच्यावरती 40% किंमत वाढवून छापील किंमत छापतो आणि जी छापील किंमत छापलेली आहे त्याच्यावर 40% सूट देतो. तर त्याला किती नफा होईल किंवा किती तोटा होईल? तर बघा, असं समजा की जर की त्या वस्तूची खरेदी किंमत किती आहे? 100, आणि तो खरेदी किमतीवर किती टक्क्याने वाढ करत आहे? 40%ने. म्हणजे गुणेला तुम्ही काय करणार? 100रात 40 मिळवणार, म्हणजे 140 होईल. 140 भागेला 100. आता ही छापील किंमत 140, पण त्याच्यावर तो सूट किती देतो? 40%. म्हणजे 100ची वस्तू असती ती तुम्हाला केवढ्यात मिळाली असती? 60 रुपयाला मिळाली असती. केवढ्याला? 60 रुपयाला. आता आपल्याला याचं कॅल्क्युलेशन करायचं, 60 भागेला 100. या ठिकाणी बघा, हे 100 हे 100 कॅन्सल होतील, हा शून्य हा शून्य कॅन्सल होईल, हा शून्य हा शून्य कॅन्सल होईल. आपल्याकडे 14 आलेत आणि 6, 14चा गुणाकार करायचा आहे 6 सोबत. 14 पंचे 70, 14 सखी 84, गुणाकार किती आला? 84. आता मुळात त्याची खरेदी किंमत किती होती? 100 रुपये. आता त्याच्याकडे किती येत आहेत? 84, म्हणजे त्याला तोटा होत आहे, कमी रक्कम येत आहे. म्हणून आपण काय करणार? या 100रातून 84 वजा करणार, उरतील किती? 16. म्हणजेच त्याला 16% तोटा होणार आहे. पर्यायामध्ये कोणत्या ठिकाणी 16% तोटा दिलेला आहे ते बघायचंय आणि 16% तोटा दुसरा पर्याय आपलं उत्तर होईल 16% तोटा. अशा प्रकारे आपणास गणित सोडवायचं. हे गणित मी सोडवलं, पुढचं गणित तुमच्यासाठी. हे उदाहरण विद्यार्थ्यांसाठी आहे. या उदाहरणाचं उत्तर कमेंटमध्ये नक्की टाका. धन्यवाद.